कोडोली धनगरवाडीमध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे केसरी जंगी कुस्त्यांचे आयोजन. नमस्कार, मी वृद्धी वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजच्या सविस्तर बातम्या. श्रीमंत छत्रपती उदयनराजे केसरी भव्य कुस्त्यांच्या आखाड्याचे नियोजन श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या वाढदिवसानिमित्त कोडोली धनगरवाडी ग्रामस्थांनी मिळून केले होते. दिनांक 25 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता जिल्हा परिषद शाळेवरील मैदानावर माननीय नंदकुमार माने, माननीय रवी साळुंखे तसेच धनगरवाडी व कोडोली गावच्या ग्रामस्थांनी या आखाड्याचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी तरुणांना प्रोत्साहन दिले व कोडोली व धनगरवाडी ग्रामपंचायतमध्ये तालीम बांधण्यासाठी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहातर्फे 20 लाख रुपये देणगी देऊन अजून मदत लागल्यास करण्यात येईल अशी ग्वाही देखील दिली. त्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहातर्फे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजप संयोजक व प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री सुनील तात्या काटकर, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य श्री संग्रामदादा बर्गे, पश्चिम महाराष्ट्र पंचायत राज उपाध्यक्ष श्री प्रवीण धसके, सिने अभिनेता श्री समृद्धी बाबा जाधव, श्री अमोल तांगडे, श्री अभिनव माने, श्री अविनाश माने, पैलवान श्री सचिनदादा शेलार, पैलवान श्री मंगेश फडतरे व संपूर्ण तालीम संघ आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह मोठ्या संख्येने उपस्थित होता. यामध्ये प्रथम पारितोषिक 2,51,000 रुपये रोख रक्कम, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम 1,50,000 रुपये, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम 1,25,000 रुपयांचे होते. या श्रीमंत छत्रपती उदयनराजे केसरीमध्ये 23 कुस्त्या झाल्या. माननीय नंदकुमार माने व माननीय रवी साळुंखे यांनी सांगत असताना कोडोली व धनगरवाडी गावच्या परिसरात अशा कुस्त्यांचा सामना प्रथमच होत आहे. कुस्त्यांचे आयोजनाचे मूळ कारण म्हणजे कुस्त्यांचा सामना बघून भागातील तरुणांना यातून ऊर्जा मिळावी व गावामध्ये कुस्ती या खेळाचे प्रबोधन व्हावे व प्रत्येक गावामध्ये नामवंत पैलवान तयार व्हावे म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे केसरी या भव्य कुस्ती आखाड्याचे नियोजन श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून व खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यामार्फत तरुण पिढीला मर्दानी खेळाचे महत्त्व निर्माण व्हावे या उद्देशाने या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा उत्साह धनगरवाडी व कोडोली ग्रामस्थांमध्ये असून दोन्ही गावचे नागरिक, मंडळाचे कार्यकर्ते तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, उपसरपंच या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये सहभागी होते. व जिल्ह्यातील सर्व कुस्ती शौकीनांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
खानदानी घरातल्या पोरांना जवानीची मस्ती. आज उदयनराजेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापण्याचा कार्यक्रम, केक कापून वाढदिवस साजरा होतोय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
शब्द टाकला या अगदी बाद जातो तसा शब्द.
एक कुस्ती लागते. मी विनंती करतो सर्वांना शांत व्हायचं. आवाहन करतो. काय बघायचं, काय दाखवायचं हे सुद्धा या जनतेला कळलंय आणि निवेदक अतिशय सुंदर आहे आज.
पायाला कॅप लावलेला. एकमेकांचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. डोक्याला डोकी लागली होती. गार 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 विचार फिरायला लागलेले. आता काय होईल सांगता येणार नाही. पंचायत डबल महाराष्ट्र केसरी बाळासाहेब कडगम आणि जीवन कापडे एक काळ सातारा तालीम संघाचे सहकारी. आणि परत कुस्ती आता कडेला गेलेले आहे. कुस्ती करायची आता.
अशा पद्धतीचं तानाजी शेडगेंचा सन्मान मुख्यमंत्र्यांच्या क्रीडा विभागाच्या वतीनं व्हावा. निष्ठावंतांची कदर आणि गद्दाराला शासन हे छत्रपती उदयनराजांचं तत्व आहे. या पद्धतीनं निष्ठावंतांची कदर होऊ दे एवढीच कळकळीची विनंती.
त्याचबरोबर माझे मित्र सरपंच आणि नंदकुमार माने आणि त्यांचे या ठिकाणी संपूर्ण माझे अनेक मित्रमंडळी आहेत आणि त्यांच्या नियोजनामुळं आज एक चांगल्या प्रकारचा फड या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. आणि आज अनेक ठिकठिकाणून नामांकित असे पैलवान सहभागी झाले. एक चांगल्या प्रकारचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. आपण हे समजून घेतलं पाहिजे की जेवढं शिक्षण महत्त्वाचं असतं तेवढंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त आपली तब्येत महत्त्वाची असते. कुस्ती एक खेळ म्हणून जर पाहिलं तर आपलं शरीर जोपर्यंत आपली साथ देतं तोपर्यंतच आपण हालचाल करू शकतो. आपल्या मनात जे आपण पाहिलेले स्वप्न असतात तरुणपणी, ते जर साकार करायचे असतील तर शिक्षणाबरोबर आरोग्य म्हणजेच आपल्या शरीराची साथ असणं गरजेचं आहे. त्यामुळं आज हा कुस्तीचा फडात जे पैलवान कुस्त्या करतात आहे, ही तरुणांनी खास करून जे लहान मुलं या ठिकाणी आहेत त्यांनी त्यातनं बोध घ्यावा. कुस्त्या जरी आपण खेळल्या नाही तरी आपलं शरीर बळकट राहिलं पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या भावी आयुष्यात जे काही स्वप्न जे आपण पाहतो ते आपण वस्तुस्थितीत उतरू शकतो. या ठिकाणी आज मला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल मनापासून आपल्या या संयोजकांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी तालमीकरता आपण 20 लाख रुपये दिलेले आहेत. त्यात अजून काय जर कमी पडत असेल तर त्याची पूर्तता केली जाईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व स्पर्धकांना, सर्व पैलवानांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.